लक्ष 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 लक्ष.
जय म्हसोबा मित्रमंडळ यांच्या वतीनं दत्त जयंती साजरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती उत्सव सर्वत्र मोठ्या उत्साहाने, आनंदाने आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित करत शनिवारी दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्वत्र साजरी करण्यात आली. शनिवारी दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री गुरुदेव दत्त महाराज जयंती गजवक्र नगर R T O office Nashik या ठिकाणी जय म्हसोबा मित्रमंडळ यांच्या वतीनं साजरी करण्यात आली. सकाळी गुरुदेव दत्त महाराज यांना अभिषेक, पूजा, महाआरती सोहळा संपन्न होऊन सायंकाळी सात वाजेपासून रात्रीपर्यंत सर्व भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी म्हसरूळ पोलीस ठाण्याचे A P I Kshirsagar sir आणि दीपक पठारे, डॉक्टर नितीन हत्ते, विशाल गोवर्धने, समाजसेविका अविदा मावशी शेळके, प्रमोद पालवे, गणेश काकड, नानाभाऊ नांगरे, आप्पा नेटावटे आदी मान्यवर उपस्थित होते. दरवर्षी जय म्हसोबा मित्रमंडळ मोठ्या भक्तीने, आनंदाने धार्मिक कार्यक्रम आयोजित करत दत्त जयंती, श्रीरामनवमी, नवरात्र उत्सव, हनुमान जयंती असे अनेक धार्मिक कार्यक्रम राबवत असतात. दत्त महाराज जयंती साजरी करण्यासाठी जय म्हसोबा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष दीपक चौथे, समाधान दाजी गोरे, सागर यलमामे, आकाश व्यवहारे, पप्पू रणमाळे आणि जय म्हसोबा मित्रमंडळाचे कार्यकर्ते यांनी मेहनत घेतली. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना भाविकांनी दिली आहे.
अश्वमेध नगर या ठिकाणी आम्हाला आरतीसाठी निमंत्रित केलं. सर्व भाविकांनी दत्त जयंतीनिमित्त आरतीचा आनंद घेतला. तरी अश्वमेध नगरमधील सर्व रहिवाशांना दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय म्हसोबा मित्रमंडळ अ, च- चे अध्यक्ष संस्थापक दीपक भाऊ चौथे यांनी आज दत्त जयंतीनिमित्त भव्यदिव्य असा हा कार्यक्रम अश्वमेधनगर, करणनगर, गजवक्रनगर या ठिकाणी भरवलेला आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी सर्व भाविक लोक ह्या कार्यक्रमाला आलेत आणि ह्या तीर्थप्रसादाचा प्रसादाचा लाभ घेतला त्यांनी. तसंच ह्या एरियामध्ये मधील सर्व जनतेला मी दत्तकृपेचरणी प्रार्थना करतो, आपल्या सर्वांना चांगलं आरोग्य, ऐश्वर आणि सुख समृद्धी लाभो अशी दत्तचरणी मी प्रार्थना करतो. थांब.
जय म्हसोबा मित्र मंडळ यांच्यातर्फे दत्त जयंती निमित्त सर्वांचे हार्दिक स्वागत. दीपक भाऊ चोथे यांनी प्रसादाचा लाभ ठेवलेला आहे, सगळ्यांनी घेतला आहे.
दत्त जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. अश्वमेघ परिसर, सर्व इथले अश्वमेघ परिसर, गजर गजवक्र नगरमधील सर्व नागरिक आणि दीपक भाऊ चोथे, समाधान गोरे, अ, सोनू धात्रक, गणेश धात्रक, सागर बोडके, आकाश व्यवहारे, सर्व आमचे मित्र परिवार, पप्पू रणमाळे, सर्व सर्व मित्र परिवार अश्वमेघमधील या- यांच्याकडून सर्वांकडून अ, दरवर्षीप्रमाणे चांगल्या उत्साहात आम्ही कार्यक्रम करतो आणि ब- ज- अ, महाप्रसादाचा लाभ इथं मोठ्या प्रमाणात अ, नागरिक घेत आहे.
दीपक भाऊ चोथे यांनी गजवक्र नगरमध्ये दत्त जयंती अ, साजरी केली, त्यामुळे सर्वांनी प्रसादाचा लाभ घेतला. दीपक भाऊ चोथे हे दरवेळेस अ, प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग घेत असतात, त्यासाठी सर्व नागरिक इथे गोळा झालेले आहे. सर्व नागरिकांनी इथे प्रसादाचा लाभ देखील घेतला आहे.
आलेल्या सर्व नागरिकांचे जय म्हसोबा मित्र मंडळातर्फे हार्दिक स्वागत. तसेच सर्व नागरिकांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्र मंडळातर्फे सर्व भाविकांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग नाशिक, Laksh News नाशिक.